Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथे नाल्यात व रस्त्यावर अतिक्रमण झालेल्या बाबतीत ग्रामपंचायतीने संपूर्ण चौकशी केली आहे. मात्र पोपट केशव दैवे याने बेकायदेशीररित्या अतिक्रमण केले आहे. या व्यक्तीची 1950 पासूनचा जागेचा उतारा तसेच खरेदी खतनुसार मोजणी करून द्यायची होती. मात्र या व्यक्तीने मुंबई अधिनियम कलम 53 कायद्याचा विचार न करता बेकायदेशीर रेड झोनमध्ये बांधकाम केले. तसेच ग्रामपंचायतीची परवानगी न घेता बांधकाम केले आहे. याचे अतिक्रमण खरेदी खताप्रमाणे सिद्ध झाले असून देखील सुद्धा ग्रामपंचायत या व्यक्तीला पाठीशी घालत आहे असं नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. गटविकास अधिकारी सपकाळे साहेब यांनी नाल्याचे अतिक्रमण काढणे अधिकार ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे असंही पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
साहेब, ते लोणवाडीच्या नाल्यावरती बांधकाम सुरू आहे, त्याच्या बाबतीत काय?
माझे विस्तार अधिकारी तिथे चौकशी करायला आले होते तिथे. त्यांनी त्या जागेची पाहणी केलेली आहे आणि पाहणी केल्यानंतर त्यांनी पंचायतीला एक पत्र दिलेलं आहे, कारण अतिक्रमण काढण्याची जबाबदारी ही ग्रामपंचायतीची आहे. त्यानुसार पंचायत लेवलला कामकाज चालू आहे.
आणि काल जे बांधकाम सुरू होतं, मग ग्रामपंचायतीने का कारवाई नाही केली?
अतिक्रमण काढण्याची जबाबदारी सर्वस्वी ग्रामपंचायतीची आहे. त्या संदर्भात सुद्धा आम्ही इथून एक परत त्यांना स्मरणपत्र द्यायला सांगतो मी माझ्या विस्तार अधिकाऱ्यांना, त्याप्रमाणे कार्यवाही करतील ते ग्रामपंचायत स्तरावर.
हो हो. चालेल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.